तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे, जिथे आपल्या शंभूराजांना कैद केलं होतं. तर आता आम्ही सर्जा शंभूराजांना नस्त नतमस्तक करून आलोय. सरदेसाई यांच्या वाड्याकडे जात आहोत. ह्या वाड्याला इतकी वर्ष झाली, पण अजूनही हा वाडा सुरक्षित ठेवला आहे. आता तुम्हाला जर या वाड्याला भेट द्यायची असेल तर नक्की भेट द्या. जर तुम्ही सावंतवाडीहून येत असाल तर तुम्हाला दोनशे अकरा पॉईंट तीन किलोमीटरचे अंतर लागेल. जर तुम्ही गोव्यावरून येत असाल तर तुम्हाला दोनशे सत्त्याण्णव पॉईंट आठ किलोमीटरचं अंतर लागेल.
अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण.
जर आता तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वाड्याची पडझड झालेली दिसेल.
देव देश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण.
आता मी तुम्हाला घरोघरी बसल्या सरदेसाई यांचा वाडा दाखवलाय.
विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान. देवदेश अन धर्मासाठी तुम्ही दिले हे प्राण. विसरू कसे बलिदान तुमचे, विसरू कसे बलिदान.
तर आता आम्ही पाठीमागचा परिसर बघूया कसा आहे.
कपटी आलमगीरही म्हणतो यवन धर्म स्वीकार. अभयदानही तुझला देतो, तख्तही तुझ देणार.
आता तुम्ही या व्हिडिओत मातीची भिंत व लाकडी खिडक्या बघू शकता.
हेच शब्द श्रवताही तुम्ही, हेच शब्द श्रवताही तुम्ही, सूर्यासम अंगार, सूर्यासम अंगार.
आणि आज जेवढे व्हिडिओ आजपर्यंत जेवढे व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकलेत ते सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघत असतात व तुम्ही मला सपोर्ट करतात, त्यामुळे तुम्हा सर्वांचे आभार.
तुकडे तुकडे करुनी मारा आलमगीर बदला.
तर आता
छळछावणी मध्ये तुम्ही अडकूनही पडला.
काही दगडी खांब आहेत, ते तुम्ही बघू शकता. काहीतरी आहे इथे. तर हे आहेत सगळे आमचे व्हिडिओ आवर्जून बघत असतात, म्हणजेच आमचे सबस्क्रायबर. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून.